तर आज आता प्रिमेशाची पिकनीक आज हा केलं दाखय हा रोटी करत सँडविच केले क्रिमी बरोबर हे पनीर मसाला केला बाकीचे बाय गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमचा सगळ्यांना मायमोग योगकार बरे सकाळ असा आणि प्रिनेश गेलो आज एक आणि तो आता डायरेक्ट साडेचारांक येतलो सो आज दिसभरात वाज योपास हो कारण की तो किती ना किती मस्ती करता आणि सांगता ठीक आहे आज दिसभरात किती जाता ते तुमक कळतले तर ब्लॉक शेवटपर्यंत पया तर आय हा करपासा मुगा गाठी आणि मुगा गाठी आय थिंक तुम्हाला दाखव ना दाखयता तसे करता ते त्याच्यात कांदो लसूण हा काय घालला सामकी शिवरात मुगाबाटी करता आणि येस तर हे मूग असा यातले अर्धे मूग हा कुकराक लायले असा काय ना उदक घातले आणि कुकर लायलो तर हे मोड आयल्ले मूग असा हे असे दवले याचे आम्ही कितीतरी करुया मागीर तर आमका नी आ, या मुगाच्यो ज्यो साली असता न्ही ते काढपा जाय म्हणजे असे करून काढप उडोवपाचे त्यो आणि जे जाय तितलेच घेवप हो। त्याका लागून हांवें नी कुकर ओपन केलो कारण की वाईट ते साली नाल्या हो वसना ताका लागून अशे वयर येता साली ते काढप आणि उडवप हांवें एक वाटी इतकी सय घेतलेली आसा आणि त्याच्यात इल्ली हळद घातलेली असा ह्याच्यात टमाट घालूया हाफ आणि इल्ले आले ओली कोथमीर घालूया ही सई थंड झाल्या नी ह्याच्यात दोन चमचे गरम मसालो नाल्या गोवन मसालो घालप आणि इले उदक घालून ही सय वाटून घेवप हे हांव तुम्हाला किती सांगता कारण की हांवें ते शूट ना हांगा दोन चमचे हांवें तेल घातलेले असविला सा, पाचदा पानां आणि हिंग हरव मिरसंगो दोनच आनी मसालो घातलेलो असा नी एक बारीक बारीक बारीकसो टमाट इल्ले गोड भाजया ओके okay. आता मी हे जे शिजयले मूग असा ते घालूया त्याचबरोबर वाटलेलं वाटण उदक घालूया या वाटणात कोण रे इल्ले ह्याचे जे उदक असा नि मुगाचे तेही घालूया इल्ले आता इस... मीठ घालूया चवीनुसार मीठ कोथमीर आता हा उकळ काढूया बरी तयार असा आमची मुगा काटी आय होप तुमका ही रेसिपी आवडली असतली सो so, येस म्हटले yes. तुमच्याकडे थोडे उलवूया तर दोन चार दिस झाले मची तब्येत बरी ना माझी त्याला लागून शूट सारखे जायना माझ्याकडे आणि मेन माझा जो प्रॉब्लेम असा नी तो असा माझे जे ट्रायपॉड असा ट्रायपॉड मला दिसता पाच स झाले असतले मोडले आणि होई ट्रायपॉड कसं असा असं दवरलो नी डायरेक्ट पडटा भंय दिसता उमणात बी पडलो झाल्या ऑलरेडी एकदा पडलेलो असा म्हणून सो त्या लागून माझे शूट सारखे जायना म्हणून आजच्या ब्लॉगात जास्त मिस्टेक दिसली झाल्या खूप सॉरी हो त्याचे नक्की वर्क करतले आणि चांगले चांगले ब्लॉग हाडपाचो प्रयत्न करतले so, yes, हो सो येस आय होप तुमकां आयचो हो ब्लॉग छोटोसो ब्लॉग आवडलो असतलो व्हिडिओ आवडलो जे लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलीचेर नवीन असा जाल्यार सबस्क्राईब करा मेळया फाल्याच्या ब्लॉगात देव बरें करू गुड नईट Thank you